ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामधील करपे इस्टेट इथे तेरा सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास शेखर दायमा यांच्या घरामध्ये वॉशिंग मशीनचा स्फोट होऊन आग लागली होती. मात्र अग्निशमक दल वेळेमध्ये पोहोचल्यानं मोठा अनर्थ टळलाय. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दायमा कुटुंबियांची भेट घेतली. शेखर ओमप्रकाश दायमा हे राहुरी शहरामधील करपे इस्टेट इथे कुटुंबासोबत राहतात. तेरा सप्टेंबर रोजी दुपारी पावणे एकच्या दरम्यान शेखर दायमा यांच्या घरामधील महिलांनी बाथरूममध्ये असलेल्या वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन सुरू केले होते. काही वेळानं मशीन चालू असताना अचानकपणे तिचा स्फोट झाला आणि आग लागून आगीचा मोठा भडका उडाला होता. यावेळी त्या परिसरामध्ये उपस्थित असलेले माजी नगरसेवक अक्षय तनपुरे यांनी तात्काळ नगर परिषदेमधील राजेंद्र पवार यांना घटनेची माहिती दिली. राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामक दलाचे फायरमॅन नंदुभाऊ मोरे, गणेश यादव, पवन देवरे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, किरकोळ नुकसान झालंय. तर वॉशिंग मशीनचा चक्काचूर झालाय. यावेळी माजी नगरसेवक सूर्यकांत भुजाडी, गणेश खैरे, दिलीप गोसावी, रितेश लांबे, किशोर भुजाडी, शरद येवले यांनी मदत कार्य केलं. घटनेची माहिती मिळताच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घटनास्थळी हजर राहून दायमा कुटुंबियांची भेट घेतली. यानंतर युवा नेते अक्षय कर्डिले यांनी देखील दायमा कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी राजेंद्र उंडे, विक्रम भुजाडी, नयन शिंगी, सागर ओस्तवाल, प्रताप भांड, सुजय काळे आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.
आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.